तर मी इथे घेतलेली आहे उडीद डाळ आणि मूग डाळ. तर ही एका भांड्यामध्ये एकत्र करून मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर ही धुतलेली डाळ आहे, याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. तर असा काहीतरी पदार्थ हवा की तो आठवडाभर बघायलाच नको, पण त्यासोबत तो हेल्दी हवा, म्हणून ही एक छानशी रेसिपी. तर हे 2 तास झाल्यानंतर आपल्याला ही बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही डाळ वाटताना मी हे भिजवलेलंच पाणी वापरणार आहे. 4 चमचे पाणी टाकून मी ही डाळ वाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथे आता मी घेत आहे गव्हाचं पीठ, हे चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे व्यवस्थित चाळून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण टाकत आहोत ओवा, तीळ, जिरेपूड आणि कसुरी मेथी. हे पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकत होत आता डाळीचं वाटण, हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पिठाचा ओलेपणा कळतो. त्याचबरोबर आपल्याला तिखट, हळद, मीठ मिक्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर टाकायचं आपल्याला 0.75 कप तेल. तेल जास्त टाकायचं आहे जेणेकरून आपला पदार्थ खुसखुशीत होईल. तर हे सर्व जिन्नस टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळी जेवढी ओली आहे तर आपल्याला पाणी किती लागेल त्याचा अंदाज कळेल. तर आता डाळ भिजवलेल्या पाण्यातच मी हा पीठ मळून घेणार आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदीच खूप सैलसर करायचं नाही किंवा घट्ट उंडा करायचा नाही आहे, मीडियम घट्ट असा उंडा तयार करायचा आहे आणि लगेच लाटायला घ्यायचा आहे. हे भिजत ठेवलं तर मऊ पडत जातं, म्हणून लवकर लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पोळी लाटून घेते. तर ही पोळी आपल्याला पातळसर लाटून घ्यायची आहे, जाडसर ठेवायची नाही आहे. ही बघा अशी. आणि याला आता सुरीने काप करायचे आहेत. तर अतिशय झटपट होणारी आणि अतिशय कमी मेहनतीची अशी एक रेसिपी आहे आणि जी महिनाभर पण आरामात टिकते. तर हे आपल्याला आता तळून घ्यायचं आहे.
तर हे आपण घरी करून ठेवू शकतो, प्रवासासाठी चांगलं आहे. आपले मुलं कुठं हॉस्टेलला असतील तर आपण त्यांना हे आरामात बनवून देऊ शकतो, जेणेकरून हे महिनाभर टिकेल आणि मुलं काहीतरी हेल्दी खात आहेत याचा आपल्याला आनंदही असेल. तर हे अशा प्रकारे तळून घेतलेलं आहे. हे बघा किती खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहे. तर हे बाकीचंही मी तळून घेत आहे.
तर हे अशा प्रकारे आपले खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. हे आता मी एका डब्यात काढून घेत आहे. जास्त बनवले असतील तर एखाद्या भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत गरम असतानाच. हे बघा कशा प्रकारे हे कुरकुरीत झालेले आहेत आणि तेवढेच क्रिस्पीही आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे चाट मसाला. मग आपण याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, चाट मसाला टाकू शकतो आणि हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि हे गरम असतानाच करायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेला मसाला याला व्यवस्थित चिटकून राहील. तर बघा हे किती झटपट झाले, त्याचबरोबर हे हेल्दी आहे आणि लगेच संपूनही जाईल. तर ह्या दिवाळीत हा पदार्थ नक्की करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.